शिवसेनेचा ब्रँड पुसायला आले तर तुमचं नामोनिशान मिटवून टाकेल, येताना ॲम्ब्युलन्स घेऊन या, जाताना आडवे होऊन झाला, असं उद्धव ठाकरे म्हटलं.
साहेब, बोल बच्चन भैरवी मी उत्तर देत नाही.
उद्धव ठाकरेंचं एक वक्तव्य आलंय, पुन्हा एकदा जे जनतेच्या मनामध्ये आहे तेच होईल, मात्र मालकाचे लोक मराठी माणसं एकत्र येऊ देण्याचा प्रयत्न करत नाही.
पुन्हा सांगतो, बोल बच्चन याला मी उत्तर देत नाही. हे बोल बच्चन आहेत, याला उत्तर मी देत नाही.
देशाला व राज्याला घरफोड्या गृहमंत्र्यांची गरज नाही असं उद्धव ठाकरे म्हणतायत.
चला चला.
नाही, पण राऊतसाहेब, वर्धापन दिनाच्या भाषणातही उद्धव ठाकरेंनी नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्यावर जी टीका केली त्यावर देवेंद्र फडणवीस यांना विचारलं असता आणि विशेषतः ठाकरे ब्रँड संपवता येणार नाही असंही ते उद्धव ठाकरे म्हणाले. त्यावर फडणवीस असं म्हणतायत की उद्धव ठाकरेंचा उल्लेख त्यांनी बोलबच्चन भैरवी असा केला, बोलबच्चन भैरवींवर मी बोलणार नाही.
बोल बोल बच्चन जर आम्हाला कोणी म्हणत असेल तर ही प्रेरणा आम्ही नरेंद्र मोदीपासून घेतली. नरेंद्र मोदी हे जगातल्या समस्त बोलबच्चन महामंडळाचे अध्यक्ष आहेत. जगातल्या समस्त बोलबच्चन संघटना आहे, त्या संघटनेचे नरेंद्र मोदी अध्यक्ष आहेत. त्याच्यामुळे पूर्वी आमचे संबंध होते त्यांच्याशी, थोडेफार गुण आमच्यात आले असतील बोलण्याचे. स्वतः देवेंद्र फडणवीस हे ज्युनियर बोलबच्चन, ज्युनियर बोलबच्चन, पण त्याला अजून जमत नाही, उघडे पडतात. आणि आता नरेंद्र मोदीही रोज उघडे पडायला लागलेले आहेत. लोक त्यांच्यावरती विश्वास ठेवायला तयार नाहीत. विशेषतः प्रेसिडेंट ट्रम्पनं काल अठराव्या वेळा सांगितलं, अठरा काल अठराव्या वेळा सांगितलं की भारत आणि पाकिस्तानमधलं युद्ध मी थांबवलं. आणि नरेंद्र मोदी बोलबच्चन असले तरी त्यांची दातखिळी त्या विषयावरती अद्याप बसलेली आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.